असेल तर मी आज वेगळ्या पेहरावामध्ये आलो, त्याचं कारण सुद्धा मी आवर्जून सांगणार आहे. माझं वय जरी रनिंग 66 असलं तरी मी अजून तरुण आहे, मी हिरवा आहे हे दाखवण्यासाठी मी आज हा पेहराव घातलेला आहे. मी तुम्हाला आवर्जून त्यासाठी सांगतो. त्याचं कारण असं आहे की इनिंग आता नव्यानं सुरू झाली, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विचार जर यायला लागले तर आम्ही कुठं कमी नाही, आम्ही तितकेच अजूनही तशा पद्धतीनं आहोत हे दाखवण्यासाठी खरं तर मी आज नाही तर काही मला बरेचदा लोक विचारतात, म्हणजे सांगताना सांगायचंय मला असं की आपण अजूनही तितक्याच पद्धतीनं आणि विशेषतः सातकर गट, मी त्या परिवारातला असल्यामुळं मला त्याच्यावरती जास्तीचा जोर एवढ्यासाठी द्यायचा आहे की सातकर गट हा स्वतः करता काही गोष्टी किती घेतो आणि दुसऱ्याकरता किती देतो आणि त्याच्यामुळं आज तागायतपर्यंत तो अत्यंत खंबीरपणे जिवंत आहे, तो जिवंत राहणार आहे. पुढच्या आपल्या सर्वांच्यासाठी त्याचा उपयोग निश्चित होईल याची जबाबदारी आम्ही या निमित्ताने निश्चित घेणार आहोत, हेच मला या निमित्तानं सांगायचं. इतर संस्थांमध्ये जरी काम करत असलो तरी त्या ठिकाणी जिथं थांबायचं तिथं मी थांबलेलो आहे आणि आपण सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या गावापासून विविध ठिकाणी जेव्हा संधी मिळेल तिथं आपण दुसऱ्याला संधी अधिकची जर दिली तर ती आपल्याला अधिकची मिळते, याच्यावर विश्वास ठेवा. आजचं उद्यावर जाईल पण ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. नूतन जे पदाधिकारी आहेत त्यांच्या कार्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आदरणीय चेअरमन असतील, आदरणीय व्हाईस चेअरमन असतील, त्यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. त्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा. पुढच्या त्यांच्या असणाऱ्या स्वप्न कार्य पूर्ती व्हावी अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि चेअरमन साहेब,
त्यांचं लवकर पुनर्वसन व्हावं.
नरूभाऊ हे आपल्याला आपल्या सगळ्या मित्रांच्या बरोबर आणि आपल्या सहकारी म्हणून जे इतके परिचित आहेत की त्याच्याही पेक्षा त्यांचे वडील आदरणीय साहेबराव तात्या ठिगळे हे आमच्या गावच्या जडणघडणीमधलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, त्यांच्या शब्दाला एक वेगळी अशी धार होती. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये ते इतर ठिकाणी काही बोलतील पण इथं जेव्हा आप्पासाहेब असतील, साहेबरावजी गुट्टे पाटील साहेब असतील, यांच्या सानिध्यामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची भूमिका जी वठवली ती त्यांचे वडील त्या ठिकाणी या तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष होते. अमोलदादा, तुम्ही जेव्हा ते सगळं पुढं करून केलं त्यावेळेला आम्हाला ते समजले. म्हणजे आमचा त्यांचा फार कमी संपर्क आला, कारण जेव्हा माणूस असा याच्यात येतो तेव्हा मग पुढं पुढं तो ऋणानुबंध वाढत जातो. त्यांचं काम आणि यांचं काम. पण मला त्यांच्याबद्दल आमचे प्रकाश शेठ भन्साळी प्रतिष्ठित जे व्यापारी आहेत त्यांचा पहिला फोन आला, तेवढं आमचे मेजर या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यावर थोडं लक्ष ठेवा. हो, ठीक आहे साहेब, नारळ घ्या, नारळ घ्या. हो, हे घ्या. हा घ्या.
थोडं विनायक शेठ, विनायक शेठ, थोडं मागे सरका.